हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, श्री स्वामी समर्थ. तर मी उठली 7 वाजता, आंघोळीला पाणी ठेवलं आणि इकडं आजचा मोसम बघू शकता, 7 वाजताचा, 7:15 वाजले होते. बापरे, कसलं मोसम भारी आहे बाबा. तर हे असं ऊन निघली ना तरच मोसम बघायला भेटतं छान, नाहीतर पाऊस असला तर काही खरं नाही. तर सर्वात अगोदर आंघोळीला पाणी ठेवलं, ब्रश केलं, म्हणलं सोबतच चहा वगैरे ठेव. मग चहा पण ठेवला. मग चहा पाणी झाल्यानंतर लगेच आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर लगेच देवपूजा केली. तर असा आपला डेलीचा रुटीन असतो. म्हणजे जेव्हा मी उठते ना तर सकाळी असंच असतं, ही स्टेप बाय स्टेप. उठल्याबरोबर पहिले मोबाईल घेऊन घडीचं शूट करते, कारण तुम्हालाही दिसायला पाहिजे ना मी किती वाजता उठते, किती वाजता नाही. परत मग काहीतरी लोक कमेंट करतात. तर मग देवपूजा वगैरे केली, आज मंदिर स्वच्छ केलं मस्तपैकी, सगळं झाडून पुसून व्यवस्थित घेतलं आणि सगळं व्यवस्थित लावलं आणि पूजा केली. मग तितक्यात तर दूधवाला आला, सॉरी, तर दूधवाला आला, मग दूध घेतलं. तर अशीच माझी स्टेप बाय स्टेप असते सकाळी उठल्यापासून, की उठायचं, पहिले ब्रश करायचं, शूट करायचा, पाणी ठेवायचं, चहा ठेवायचं, ब्रश झाला की लगेच चहा पिऊन घ्यायचा, लगेच चहा झाली की लगेच आंघोळ करायची, आंघोळ झाली की लगेच देवपूजा करायची, देवपूजा झाली की लगेच झाडू वगैरे मारायचं. ना हा बघा, हा बघा, आता मी काय बोलू, आता मी बोलू तरी काय, तुम्ही सांगा. आता याला अख्खा पलंग पुरत नाही, पार इकडं तिकडं तिकडं लोळतो, सगळ्या पलंगभर लोळतो बाबा. तर म्हणलं झोपू द्या आता, 8:45 वाजले. माझी देवपूजा ते तर झाली, झाडून वगैरे झालं. आणि माझं झाड कुठे आहे बाबा, झाड, अरे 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 कुठं गायब झालं, अरे अरे इकडं ठेवलं का. हां, तर हे माझं झाड आहे, याला मी खूप जीव लावते, पाणी टाकते. पाणी नाही टाकलं घेऊन आणल्यापासून, पण टाकणार पाणी.
फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली, देवपूजा झाली आणि स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आज लवकर लवकर नाही म्हणता येणार, उशीरच झाला, पण स्वयंपाक झालेला आहे. बघा, शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी केली. इकडे मयंकला आंघोळीला पाणी तापवायला ठेवलं, चपात्या केल्या आहे. तर याला गव्हाची मी उठ उठ करते, तर पहा मला वाटलं उठला असं, बघा हा बघा. आता 12 वाजले ना भाऊ, हां आपल्याला शाळेत जायचं नाही का माय? ऐ चेपट्या चेपट्या, ऐ चेपट्या, पर पलंगभर फिरू फिरू झोपतो माय, इकडं फिरतो, रातभर फिरतो गोल गोल गोल.
उठ ना भाऊ, आईची आपत्या 11 वाजले ना माय. हां, शाळेत जायचे मा. चल बरं, मला झोमॅटोला कामाला जायचे. उठ बरं लवकर. हां, आय आई चेपट्या चेपट्या. तुम्हाला सांगू का मित्रांनो, तुम्ही आहे ना माझ्या चॅनलवर स्टोरी बघा, म्हणजे माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर माझी स्टोरी बघा. तर त्याच्यातून तुम्हाला एक गोष्ट सांगते. हा मयंक बघा, याचं डोकं आहे ना असं सपाट आहे मागून सगळं. हे बा, चेपटा आहे पूर्ण, म्हणून त्याला चेपट्या म्हणते मी. तर आता हा चेपट्या कसा काय झाला ना, तुम्हाला मी माझ्या त्या स्टोरीवाल्या चॅनलवर सांगेल हा चेपटा कसा काय झाला. पूर्ण सपाट आहे, असं गोल डोकं नाहीच आहे त्याचं. हे बा, ती सासूबाईची करामत आहे बरं का, सासूबाईची. मग ते कशी काय ते तुम्हाला तिकडच्या चॅनलवर सांगेल. उठ ना अय सासरे बाबा, उठा ना, असं काय करता तुम्ही? आई चेपटे बाबा, उठा ना. या काही उठायचं नाव घेत नाही बाबा. 11 वाजले बघा. आता माझं आवरलेलं आहे सगळं, लवकर उठली, झाडून वगैरे घेतलं आणि म्हणलं आज माझा विचार होता की थोडीशी ऊन निघली आहे आज, पावसाचा मोसम काही दिसत नाही, तर म्हणलं आज झोमॅटो मारायला जावा आपलं ऑर्डर नाही का. तर हा बघा, मी भरतासाठी वांगा आणला होता, लक्षातच नाही किती दिवस झाले, आता फ्रीजमध्ये दिसला मला. तर याचा भरीत करावा म्हणलं, पण बघू आता लयच याला पर थंडी वाजली आहे, <laughs> गार झाला तो. तर त्याला मी असा विचार केला आज, म्हणलं चला झोमॅटोला जावं, आज ऊन पण आहे. तर यांचा टायमिंग बी असा असतो, 12 ते 2, 2 ते 3, 3 ते 4, 4 ते 5, म्हणजे अशी गिग असते. ते गिग बुक केली तरच ते आपल्याला हे भेटतं, काय म्हणतात त्याला, ऑर्डर भेटतात. तर आता बघते, सगळं आवरलं ना माझं, अजून कपडे धुवायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, याचं आवरून शाळेत पाठवायचं. जर 12 वाजता आवरलं ना, प्रयत्न करते, तर मग मी जाणार आहे, नाहीतर काय सांगता येत नाही. नाहीतर मग त्या चॅनलवर स्टोरी तरी एक दुसरा भाग बनविला, आता दुसरा म्हणजे 10वा. तर एक ऑलरेडी 9वा भाग टाकलेला आहे काल. रोज रोज टाईम भेटत नाही, पण रोज रोज नाही त्याच्यावर व्हिडिओ येत त्या चॅनलवर, पण प्रयत्न करणार. जर नाही गेली मी आज झोमॅटोला तर मग तिकडे तरी व्हिडिओ टाकणार नाही का, काही ना काही करत राहावं लागतं. तर चला मग, ज्यांनी कोणी स्टोरीचा भाग 9 बघितला नसणार त्यांनी माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर स्टोरीचा भाग 9 बघा. मयंक चाल ना भाऊ, हां अजून अजून झोपतो. तेच आवरून याला देते पाठवून, मग बोलू, तोपर्यंत करा कंटिन्यू. मग आली मी मयंकला शाळेत सोडून, म्हणलं आता जेवण वगैरे करा. तर मला जायचं होतं झोमॅटोचे पार्सल हे करायला, पण काय आता हे घरातलेच कामं पडले तर झोमॅटो कधी करायला जायचं, त्याच्यामुळं कॅन्सल केलं, नाही जायचं. कारण कसं आहे ते गाडीच्या पेट्रोलचा बी जरा विषय असतो. आपण कमवतोय 100 रुपये आणि पेट्रोल घालतो 200 रुपयाचा, मग काय त्याच्यात काही फायदा तरी आहे का बरं आपला.
त्यामुळे म्हणलं जायचं असेल तर बरोबर टायमिंगवरच जायला पाहिजे, नाही तर मग काही अर्थ नाही. सकाळी एकदा घरातून 12ला निघलो ना दुपारी, तर मग डायरेक्ट संध्याकाळी 10 वाजता शिवाय वापसच यायचं नाही. तर चांगलं काहीतरी म्हणजे कमसे कम 200-300 पेट्रोलचे गेले तर 300-400-500 रुपये तर आपला बेनिफिट तर निघला पाहिजे, नाही तर मग करूनच काय अर्थ आहे. त्याच्यामुळे काय गेली नाही बाबा. आता जेवण वगैरे करते, या जेवण करायला, मग आपलं काम आवरते. परत त्या दुसऱ्या चॅनलवर एक पार्ट टाकून देते आज, त्याला पण मला कंटिन्यू करायचं आहे. ते नाही केलं तर हे दुसरं काहीतरी करायला पाहिजे नाही का, हाच आपला जॉब समजायचा. तर चला या जेवण करायला. शिमला मिरचीची भाजी, चपाती आहे. एकटीला जेवण जात नाही, पण काय आता पर्याय काय. जिंदा रहने के लिए तेरी कसम, खाना जरुरी है सनम. भेट नाही झाली तरी चालते, जेवण पाहिजे पहिले. <laughs> चला मग या जेवण करायला. Hello friends, welcome back, good afternoon. तर मग अशी आली मयंकला सोडून, जेवण वगैरे केलं, थोडा वेळ लाईव्ह आली आणि आता आलाय प्यायचा पाणी. आज आहे बुधवार, तर बुधवारचं दुपारीच पाणी येतंय म्हणे बाबा, म्हणजे गुरुवारचं पाणी येत नाही उद्या. तर आता आम्हाला ना सगळी पार्किंग धुवून काढायची आहे. तर प्यायचं पाणी तर आहे, आणायची गरज नाही, पण आता मी चालली पार्किंग धुवायला. या वांग्याचं ना भरीत करायचं मला, रात्री करील. तर हे बघा माझे अजून कामं आवरले नाही ना, आधी पार्किंग धुवायला जायचं आहे. आता काय करायचं, बाहेरचं काम आधी करावं लागेल. तर ते सगळी पार्किंग धुवून, म्हणजे आहेत दुसऱ्या महिला पण आहेत, मी एकटीच नाही आहे बरं का पार्किंग धुवायला. तर सगळी पार्किंग धुवून काढायची, मग ते झालं की मग आवरते बाबा आपले भांडे धुणं सगळं काम पडले. आज निवांतच आहे जरा, काय नाही एवढं लोड घ्यायचं, आपलेच कामं आपल्यालाच करायचं आहे. आपल्याला कोण म्हणणार आहे का बोलणार आहे का, सासू म्हणून का नाही आवरलं, नवरा म्हणून का नाही आवरलं, आहे की नाही. त्याच्यामुळं आपलं जेव्हा वाटतंय तेव्हा करावा, असं काही नाही. जेवढं लवकर कामं आवरतील तेवढं चांगलं असतं म्हणतात, पण काय आज जरा आळसच आला. आणि चला आता पार्किंग धुवून येते, मग बोलू आपण थोड्या वेळाने. एक आहे विषय सांगेल तुम्हाला नंतर. चला. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आता सगळं आवरल्यावर व्हिडिओ शूट करत आहे मी. तर आज चादर बदलवला, चादर धुवून टाकला, उद्या परत पाणी येत नाही गुरुवारचं, आणि मग पावसा पाण्याचं धुवून टाकलं. पाऊस पण येतोय रोज, आज कुठं ऊन निघली होती. तर मग अशी मस्त खाली जाऊन पार्किंग वगैरे धुवून आली आणि नंतर मग भांडे घासले, किचन ओटा साफ केला, मग धुणं धुतलं, झाडू मारलं, फरशी पुसली आणि मग परत मयंकला आणायला गेली शाळेत. मग मयंकला आणलं, आता मयंक गेला आहे खेळायला. आता देवपूजा करायची, म्हणजे संध्याकाळचं दिवाबत्ती करायची. तर अशा पद्धतीने आवरले आज माझे सगळे कामं. आता लवकर आता मी स्वयंपाक करणार, खाणार आणि गरबा खेळायला जाणार. तर एक गोष्ट तुम्हाला सांगेन म्हणली होती, ती सांगून देते, मग आपण जाऊ गरबा खेळायला. आज कोणता कलर आहे म्हणतात बाई, ते कलर फिलर ब्लू हे ते 9 दिवसाचे 9 रंग, तर असं काहीच नसतं, हे फक्त अफवा आहे. आणि ठीक आहे, माझं कोणाचं मन दुखवायचा हेतू नाही आहे, पण मी एक व्हिडिओ पण बघितला आणि हे रियालिटी आहे. आता मला सांगा, ज्यांच्याजवळ कपडेच नाही आहेत बिचारे, काही काही गरीब लोकं असतात, ते एकच एक कपडे किती दिवस घालतात, त्यांनी काय करायचं?
बरोबर ना? त्यामुळे हे कलर फिलरचं असं काही नसतं, कोणाची परिस्थिती कशी, कोणाची कशी. आता हे दुकानवाल्याचे लुटा, म्हणजे दुकानवाल्यांचे <laughs> धंदे आहेत हे, ते करणारच आहेत नाही का, नाहीतर त्यांचं कसं काय होणार. त्याच्यामुळं हे सगळी अफवा पसरवलेली आहे की या दिवशी हे कलर, त्या दिवशी ते कलर, तर असं काही नाही आहे. असा व्हिडिओ बघितला मी, तर त्याच्यामुळे मी आज काही ब्लू कलर वेअर नाही केला. ब्लू कलर आहे म्हणे आज, आणि मी तिकडं जाणार ना आता, तर ते ब्लू कलर नाही आहे माझ्याकडं. कुठून आणू ब्लू कलरचा ड्रेस? असेल तर बघावं लागेल एखादा. तर एक गोष्ट सांगणार होती तुम्हाला. कसं आहे, मला आलेले कडू कडू अनुभव आहेत ना, ते तुमच्यासोबत शेअर याच्यासाठी मी करत असते. मला काही हौस नसते की मी माझी घालवून घेऊया इथं, म्हणजे यूट्यूबवर आपलं म्हणजे असं काही सांगून मी घालवून घेऊ स्वतःची. मित्रांनो, मला सांगायचं एकच की मला काही हौस नाही आलेली आहे स्वतःची इज्जत घालवायला या यूट्यूबवर. पण काही काही गोष्टी अशा असतात ना, ज्या आपल्यासोबत घडतात ना, आपण ते दुसऱ्यांना सांगायच्या का, तर त्याच्यातून अनुभव, म्हणजे आता आपण अनुभव घेतलेला आहे, मग असा अनुभव दुसऱ्याला पण आला असेल, पण काही लोकांची हिंमत होते सांगायची, नाही होत काही लोकांची. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्ट सांगत असते की त्याच्यातून काहीतरी शिकत चला. किंवा भरपूर अशा एकट्या महिला आहेत ज्यांच्याकडे म्हणजे अशा वेगळ्या नजरेने बघतात लोकं, त्यांना तरी याच्यातून काहीतरी शिकायला भेटतं. आणि भरपूर अशा महिला आहेत बरं का, जे माझे व्हिडिओ बघतात बिचारे, पण ते कमेंट बी करू शकत नाही, लाईव्हला येऊन बी कमेंट करू शकत नाही, काही बोलू शकत नाही. पण हां, ते बघून काही तर काही शिकत राहतात. समजा आता अरे हिच्याकडून अशी चूक झाली ना, आपण अशी नाही करायची, तर अशा पद्धतीने ते शिकत असतात. तर असंच माझा एक आज अनुभव सांगत आहे, ते सांगायला तर नाही पाहिजे, पण काय सांगणं पण गरजेचं आहे. त्याच्यातून दुसरे तरी काहीतरी शिकतील नाही का. तर योग्य वाटत नाही पण तरी सांगावं लागतं, कारण वागतातच लोकं तसे. अहो, एकट्या बाईला सुखाने नाही जगू देत लोकं, एकट्या बाईकडं लय वेगळ्या नजरेने बघतात. तर एक दादा होते, सांगू का नको असं होतंय, कारण काय काही काही निगेटिव्ह लोकं, काही काही बिंडोक लोकं ते मलाच हे करतात आणि माझ्यावरच ते उलटून, म्हणजे मी जाते सांगायला चांगल्यासाठी की चला आपल्यासोबत असं घडलं आहे, असं दुसऱ्यासोबत घडू नये, तर ते वेगळं हे करतात. त्याच्यामुळे मला विचार येतो जरासं, बाकी काही नाही. तर चला सांगते तुम्हाला, तो विषय असा होता की एक दादा होते, मला म्हणले की, दादा नाही म्हणता येणार त्यांना आता त्या पोरासोबत, म्हणजे मी तर दादा म्हणायची, पण पुढच्या मनात काय असतं नाही का, काय सांगू शकत नाही आपण. तर लोकं काय करतात की फसवण्याचा प्रयत्न करतात एकट्या स्त्रीला. त्यांना काय वाटतं, नाही ही एकटी आहे म्हणजे ही गरजू आहे, हिला पैसा कमवा लागत असेल, मग ही आपण पैसा दाखवला का काही बी करेल. पण तुमच्या माहितीसाठी मी आधी पण सांगितलेलं आहे, कोटीनी जरी असं माझ्या पायात आणून फेकले ना, तरी म्हणलं ना, तरी मी पैशासमोर विकणारी नाही आहे. ठीक आहे, जे आहे ते आपलं चटणी भाकर खाऊन मरील, नाही तर आली वेळ तर मरील, नाही तर भीक तरी मागेन मी, पण कोणाच्या पैशापुढं कधीच झुकणारी नाही आहे. तर त्या दादाचं म्हणणं असं होतं की मी तुला पाहिजे तेवढा पैसा पुरवतो, पण तू म्हणजे आता तुम्ही समजून घ्या ना, मला काय म्हणायचं आहे. तर पाहिजे तेवढा पैसा पुरवतो, माझ्यासोबत रिलेशनमध्ये राहा. आता मला एक गोष्ट सांगा, एकटी स्त्री ही प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी असते की तिला चांगलं ट्रीट करायचं सगळ्यांनी. कुठं गेलता?
खेळायला.
झालं का खेळून?
नाही, खेळतोय आता.
आणि मग गरबा खेळायला नाही जायचं का?
जायचं ना.
आणि मग?
मग?
मग थकल्यावर कुठं खेळायचं? आ?
किती वाजले?
थांबा जरा आता. हां, तर कुठं होता आपला विषय? तर हे जे माणसं राहतात ना, एकट्या बाईला लय वेगळ्या नजरेने बघतात. तर मी दादा दादा करते आणि पुढचा व्यक्ती मला बोलतोय की रिलेशनमध्ये राहा, पाहिजे तेवढा असा पाण्यासारखा पैसा वाहून देईल. अरे बाबा, तुमचा पैसा तुमच्याजवळ ठेवा, तुमचे बायको लेकरं पोसा, तुमच्या बायकोला कशाची कमी आहे ते बघा. तुम्ही बाहेरच्या बायकांना कशाची कमी आहे हे बघण्यापेक्षा स्वतःच्या बायकोला कशाची कमी आहे ते बघितलं ना तर खुश राहणार घरामध्ये. आणि वेगळंच काहीतरी एकट्या स्त्रीकडून तुम्ही अपेक्षा करता. तुम्ही काय एकट्या स्त्रीला असं संधी समजता का की नाही हिच्या मागं पुढं कोण नाही आहे म्हणून आपलं हे झालं म्हणून? म्हणजे अशी जनाची नाही तर मनाची कशी वाटत नाही. याच ठिकाणी जर तुमची बहीण राहती तर तुम्ही असाच विचार केला असता का, म्हणजे आपली बहीण एकटी आहे, जाऊ दे कोणत्याही माणसाच्या हाती लागू दे, नाही का? अरे बाबांनो, कोणातच दम नाही करिश्माला पैशात विकत घ्यायचं. कोण मायका लाल असेल त्यांनी पुढे यावं. लाजा कशा वाटत नाही तेच विचार येतो. हा एक अनुभव बरं का माझा, एकट्या स्त्रीकडे वेगळ्या नजरेने बघून तिला वेगळं, आपण किती दादा म्हणा पुढच्याला, किती भाऊ म्हणा, त्याची नियत जर खराब असेल ना तर तो आपल्याला वाईट नजरेनेच बघणार, वाईटच बोलणार आणि वेगळंच काहीतरी हे अशी अपेक्षा करणार. आता हा अनुभव झाला. अजून एक अनुभव, म्हणजे आपण म्हणजे लग्नासाठी आता तुम्हाला माहिती मी मुलगा पाहते, तर मी एका मुलाशी बोलली तर तो मला चांगला ओळखत होता, म्हणजे लई वर्ष झाले माझे व्हिडिओ पाहतोय, 3-4 वर्षापासून असं त्याचं म्हणणं होतं. तर मी पण असं नॉर्मली ओळख, म्हणजे एवढं काही डीपमध्ये नाही माहिती. तर त्यांनी मला लग्नाला मागणी घातली. आता लग्नाला तर हजारो लोक रोजचे ते DM, बापरे विचारूच नका, तुम्ही पाहणार तर पागल होऊन जाणार. मी डिलीट करू करू वैतागली. तर हे लोकं काय करतात, मेसेज करतात लग्न करशील का वगैरे, आणि आपण सगळ्या गोष्टी चौकशी करायला लागलो की मग ह्यांचं काय होते काय माहिती, नियतच बदलते. यांना असं दिसलं की ही एकटी आहे, हिच्या मागं पुढं कोण नाही. आता तो पोरगा काय म्हणला मला, काय म्हणे बाई, हां मी तुझा बिना लग्नाचा नवरा होऊ का म्हणे, सांगा. आता याचा अर्थ काय, म्हणजे तुमच्या बहिणीला एखाद्या बिना लग्नाच्या, काय म्हणते त्याला, बिना लग्नाचा नवरा, म्हणजे मग तुम्ही काय करा, तुमच्या बहिणीला बी एखादा असा पाहून द्या जो तिच्यासोबत लग्न करणार नाही तरी तो तिच्यासोबत नवऱ्यासारखा राहणार, असंच म्हणायचं आहे ना तुम्हाला. म्हणजे कारण तुम्ही एकट्या स्त्रीला एवढी संधी समजता, तुम्हाला असं वाटतं की तुमच्याजवळ पैसा आहे म्हणून स्त्रीला विकत घेणार का तुम्ही?
हां, कशा लाजा वाटत नाही राव असे मित्रांनो. मला म्हणजे याच्यातून एवढं एकच सांगायचं आहे की एवढे कटू कटू अनुभव आलेले आहेत ना, हे लोक एवढे विचित्र राहतात. आता समजा एक मी विचार करते की एकटं आयुष्य काही एवढं सोपं नाही, अख्खं आयुष्य काढायचे, 4 दिवस काढायचे नाही, कसं होईल काय होईल, बऱ्याच गोष्टी टेन्शन, सगळी एकटीची धावपळ होते. म्हणून एक आधार म्हणून मी विचार केला लग्न करायचं. तर बापरे, हे भयंकरच बोलते आहेत. यांना जर म्हणजे लग्नासाठी पहिले मागणी घालते, मग आपण समजा चौकशी करायला लागलो, बोलायला लागलो, तुमच्या काय घर दार शेतीवाडी काय, म्हणजे सगळ्या गोष्टी जर विचारायला बघायला लागलो, मग यांना सांगायला लागलो अरे मागं पुढं कोण नाही आहे आपल्या मागं पुढं कोण नाही, जे आहे ते सांगणार ना. आईवडिलांबद्दल विचारलं तर नाही आहे म्हणतो, नाही आहे म्हणले की यांची नजर बदलली, ते बदललीच म्हणजे ते तिथंच बदलली, पण ते आपल्याला नंतर कळतं. सांगा. तर असे लोकं राहतात, असे अनुभव येतात मला दररोजचे. तर काही काही महिला अशा आहेत ज्या बिचाऱ्या एकट्या राहतात, तर त्यांच्यासाठी हा माझा एक छोटासा संदेश. माझ्यासोबत काही घडलं ना तर मी तुम्हाला याच्यासाठी शेअर करते की ते तुमच्यासोबत घडू नये. तर कोणावरच विश्वास ठेवू नका आजच्या जमान्यामध्ये, पुरुष जातच हलकट आहे. आता मिरची लागल या गोष्टीची, काही काही लोकांना लागू द्या, नो प्रॉब्लेम, पण नालायक माणसाची जातच लय, तुम्हाला सांगते ना, 100मधून 10%च माणसं चांगले. माणूस म्हणला ना त्याला स्वतःचे बायको असून बी दुसरी बायको पाहिजे असते त्याला बाहेरची, अशी माणसाची जात. आणि बाईकडून अपेक्षा काय ठेवतात तर माझी बायको माझ्याशी एकनिष्ठ राहावी. अरे तुम्हीच 10 ठिकाणी तोंड मारता, 10 ठिकाणी जाता, तुमची बायको कशी काय तुमच्यासोबत एकनिष्ठ राहणार? माझं काही चुकलं असेल तर सॉरी बरं का, पण मला जे अनुभव आले ते मी सांगते. मी म्हणजे ज्याही मुलाशी बोलली आणि त्याला हे सांगितलं ना माझ्या मागं पुढं कोण नाही, तर त्याची नजर माझ्यावर फिरलेली. आता राहिली गोष्ट जॉबची, अजून एक सांगते, जास्त डीपमध्ये असं ओपन नाही सांगणार, पण शॉर्टकटमध्ये सांगते जॉबबद्दल. मी 1-2 ठिकाणी, 3 ठिकाणी जॉब केलेला आहे. जेव्हापासून मला पैसा कमवायचं कळलं, जॉब काय कळलं, तर तेव्हापासून मी फक्त 3 ठिकाणी जॉब केला आहे. एका ठिकाणी जॉबला होती, तर माझ्या आयुष्यात तेव्हा कोणीच नव्हतं. जेव्हा मी एका ठिकाणी जॉबला होती तर तिथला जो मालक होता, ज्या मालकाने मला जॉब दिला, तर जास्त डीपमध्ये सांगितलं तर डोक्याला ताण नको, तर त्या माणसाने एवढा म्हणजे विचित्र तो प्रश्न मला विचारला होता की तुमच्या आयुष्यात नवरा नाही तर तुम्ही समजून घ्या आता पुढचं. त्याच्यानंतर मी ते थुकलं, लात मारली त्या जॉबला. त्याच्यानंतर अजून एका ठिकाणी मी कामाला लागली होती, तर तिथं एक माणूस होता, तो सारखा म्हणजे त्याला जेव्हा माहिती झालं हिच्या मागं पुढं कोण नाही, आता विचारपूस करते, तर आपण जे आहे ते खरं खरं सांगणार ना, आपल्याला आईवडील नाही, आपण एकटे राहतोय, कमवून खातोय. तर तिथं एक माणूस होता, तो माणूस सारखं मी जॉबवर जायच्या अगोदरच तो येऊन बसायचा आणि म्हणजे त्याची बोलण्याची टोनिंग वगैरे सगळी बदलली होती. मला ते कळलं, म्हणलं रिक्स आहे, त्या जॉबला बी लात मारलं. तर अशी गंमत आहे हे जॉब वगैरे करणं, बाहेर जाणं, यांना जे खरं सांगितलं तर अशा नजरे फिरत्यात. ते पुरुष माणसाचे म्हणून आहे ना, मला रागच येतो, चीड येते माणसांची की हे दुसऱ्या स्त्रीला आपली बहीण म्हणून का नाही बघत.
जाऊ द्या बाबा, लई मोठा भाषण झाला. तर असू द्या, माझं एवढंच सांगायचं की जेवढे अनुभव मी घेतलेले आहेत ना, माणसं लय नालायक आहेत आणि का एकट्या स्त्रीमागं हात धुवून लागतेत, काय यांना असं वाटतंय काय माहिती, एकटी स्त्री म्हणजे संधी. अरे ज्या दिवशी एकटी स्त्रीमध्ये जिम्मेदारी समजणार ना तुम्ही, त्या दिवशी ही स्त्री जाती सुरक्षित राहतील. आणि एकट्या स्त्रीकडे वेगळ्या नजरेने बघायचं सोडून द्या, ते तुमच्यासारख्या चारवर भारी आहे, कारण ती एकटी एवढं सगळं करते ना, तर कमजोर समजू नका. आणि प्रत्येक स्त्री ही पैशावर झुकणारी नसते बरं का. काय काय स्वाभिमानी बी असतात, ते भीक मागून खातील, पण तुमच्या पैशावर कधीच असं हे करणार नाही की तुम्ही म्हणणार ते करणार आणि त्या पैशावर जगणार. त्यामुळे विचार करून बोलत जा. ठीक आहे, तर चला एवढं सांगायचं होतं मला, बाकी काय नाही. आता मी आवरते, दिवाबत्ती करते, स्वयंपाक करते, जेवण करते, तयारी करते, मग निघते. थोडा वेळ करा कंटिन्यू, बोलू थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, या पापड खायला, पापड भाजला, पापड खाता खाता मला लई जोरात भूक लागली होती, त्याच्यामुळे पापड खाल्ले आधी. आणि त्याच्यानंतर मी हे वांगं भाजून घेतलेलं आहे. बघा, या वांग्याचं भरीत करते आता. भरीत मी पहिल्यांदाच करते, कसं झालं ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर सर्वात अगोदर मी त्या वांग्याला काटा चम्मचने छिद्र पाडून मस्त गॅसवर भाजून घेतलं. भाजल्यानंतर त्याचं सालटं काढलं. त्यानंतर मी इकडं तावा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं, सगळं ऑलरेडी रेडीच करून ठेवलेलं होतं. तर कोणी कोणी कच्चा पण करतेत बरं का, तर कच्चा नाही आवडत मला, वांग्याचं भरीत खूप आवडते पण बनवता बी येत नाही, पण पहिल्यांदा ट्राय करत आहे. ठीक आहे, तर सर्वात अगोदर तेल टाकलं, जिरा, मोहरी, लसूण, कढीपत्ता, मिरची, कांदा ते सगळं टाकून मस्त परतवून घेतलं. तर ते कच्चं तसं आवडत नाही मला, त्याच्यामुळे मी तव्यावर हे करत आहे. कोणी कोणी कढईमध्ये पण करतं. तर हे अशा पद्धतीने करून बघते, पहिल्यांदाच करते त्याच्यामुळे मला काय माहीत नाही, तर जसं येईल तसं करते, पण मला माहिती की हे असंच करतात वांग्याचं भरीत. ठीक आहे, तर सर्वात अगोदर मी त्याच्यामध्ये सगळं ते भाजल्यानंतर मी हळद टाकली, लाल तिखट टाकला, मसाले टाकले, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकला आणि मग मस्तपैकी ते जे आपण वांगं हे केलं होतं मिक्स, तर ते मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि अशा पद्धतीने आपला हा भरीत रेडी आहे. तर याच्यामध्ये कोथिंबीर असलं ना तर मग विचारूच नका, पण वेळेवर माझ्याकडे कोथिंबीर नव्हता, त्याच्यामुळे मी असंच केला. आणि मग या भरीत आणि चपाती भात आम्ही मस्त जेवण वगैरे केलो, तयारी केली, नंतर निघालो आम्ही डायरेक्ट.
फ्रेंड्स, आता आम्ही ना जेवण वगैरे केलो, तयारी केली, आवरलं आणि चाललोय आता, निघलोय.
दांडिया घ्यायला चाललो.
निघल्यावर आठवण आली व्हिडिओ, मी पण तर काळी दिसते बघा.
मी काळा दिसतो एवढा? दाखव दाखव, मला दाखव, मला दाखव, मला दाखव.
<laughs> तर आता आम्ही नाही का गाडी काढल्यावर आठवण आली मला व्हिडिओ शूट करायचं. चला आता गरबामध्येच भेटू, आल्यावर भेटू परत घरी.
हा, बाय बाय.
तर फ्रेंड्स, आम्हाला जरा उशीरच झाला यायला. इथं दिवसेंदिवस गर्दी वाढतच चालली चालली राव. तर एवढी गर्दी असते ना तिथं गरबा बघायला, विचारूच नका. तर यांचा डान्स मला खूप आवडतो. हे रोजच यांनी स्टेप बाय स्टेपच डान्स करायची पद्धतच धरलेली आहे. ते दांडिया गरबा राहिला बाजूलाच, यांचा डान्सच चालतो, पण छान खेळतात मस्तपैकी. इथं एन्जॉय करत होता मयंक बी. आणि मयंकला काय झालं काय माहिती, पहिल्या दिवशी तर किती खेळला बापरे, आणि दुसऱ्या दिवशी एवढा नाही, पण आज तर जरा सॅडच होता, नकोच नकोच करत होता. दांडिया घेऊन दे म्हणत होता मला दुसरे. आता दुसरे दांडिया तिथं त्यांनी धंदाच उचललाय बाबा, त्याच्यासमोर बसले होते ते लोक.
आणि 100 रुपयाला एक दांडिया विकत होते. सांगा काय परवडतं? मी जे पहिल्या दिवशी घेतले ते 20 रुपयाला घेतले आणि हे 100 रुपयाला कुठं उगाच घालत बसा. तर तो म्हणत होता, लाव माझ्या पप्पाला फोन, लाव माझ्या पप्पाला. म्हणलं काय नाही, आता रात्र झाली, खेळशील तर खेळ, नाही तर भाऊ चाल घरी. मग थोड्या वेळ खेळला तो, मी पण थोडंसं दांड्या वगैरे खेळली बरं का. तर ते तुम्हाला व्हिडिओ मी नाही दाखवू शकत, थोडासा व्हिडिओ काढलेला आहे, नको वाटतं मला कारण एवढं खेळता येत नाही. तर आहे माझ्याजवळ सेव्ह, राहू द्या माझ्यापुरतंच. तर मी पण थोडीशी दांड्या वगैरे खेळली आज आणि मयंक पण खेळला. आणि त्यानंतर इथं भरपूर छान म्हणजे डान्स होता. आणि ही माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे बरं का, हिला ओळखता का तुम्ही? याच्या अगोदर पण तुम्ही भरपूर वेळेस व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर आम्हाला कात्रज तलावला जी भेटायला यायची ना ती मुलगी आहे ही. तर ती माझी फॅन आहे असं ती म्हणते, खूप छान तिला व्हिडिओ आवडतात माझे. तर तिने मला एवढ्या गर्दीमध्ये ओळखून माझ्याजवळ आली माऊ माऊ करत. बापरे, असल्या पोरी जीव लावतात बघा बरं. आणि त्याच्यानंतर शेवट शेवटला कोणाचा तरी बर्थडे होता तिथं, मग त्या स्टेजवर बर्थडे वगैरे त्यांनी सेलिब्रेशन केला, मस्त फटाके वगैरे फुटले. आणि मग 10 वाजेपर्यंतच असतं, 10 10:30 वाजेपर्यंत असतं यांचं टायमिंग. तर छान वाटतंय. मी मयंकसाठी जाते स्पेशली, नाही तर बाकी काही नाही, मला तर खेळता येत नाही.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. आलो आम्ही घरी गरबा खेळून. तर दिवसेंदिवस ते वाढतच चाललं आहे बाबा तिथलं ते, म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला, छान छान रोज रोज सजवतात. देवी तर नाही आहे पण मग पब्लिक बी रोज वाढती. परत ते लाईटिंग वगैरे लावला, आज उद्या अजून काय लावतात काय माहिती. आणि छान ग्रुपमध्ये डान्स करतात बिचारे. तर मस्त आलो आम्ही. मी पण थोडीशी खेळली, मला काही खेळता येत नाही, पण एक आमची मैत्रीण दिसली होती ना, मैत्रिणीची पोरगी माऊ माझ्याशी खेळ ना, मग खेळली थोडीशी. तर असं एन्जॉय केला आज बी, मस्त एन्जॉय झाला. उद्या पण जाऊ. चला आता आता लय उशीर झालेला आहे आज. रोज आम्ही 10 10:30 वाजता येऊन जातो, आता 10:45 वाजले, थोडासा उशीर झाला, 10 वाजता येऊन जातो. तर चला मग, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.